हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर. तर आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो पशुपतिनाथचं व्रत कशा पद्धतीने करायचं असतं, पूजा सामग्री काय असते, त्याचे नियम काय असतात, सकाळची पूजा, त्यानंतर संध्याकाळची पूजा हे काय असतं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आज आहे सोमवार, तर आजपासून मी 5 सोमवार हे पशुपतिनाथचं व्रत मी करत आहे. तर ते कसं मी करते आहे, तर मग मी म्हटलं चला ते तुमच्यासोबत मी शेअर करू, जेणेकरून तुमच्यातले कोणाला जर हे व्रत करायचं असेल, त्याला जर माहीत नसेल कसं करायचं असतं, तर त्याला याची मदत होईल, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत हा शेअर करते आहे. तर मी आता जाते, सकाळी उठलो आपण, त्यानंतर आंघोळ वगैरे केली, घरातली देवपूजा करायची, बाहेरही दिवा सडा रांगोळी वगैरे टाकायची आणि त्यानंतर आता मी माझी पूजेची थाली म्हणजे पूजेचं जे ताट असतं ते मी बनवलं आहे. तर त्या पूजेच्या ताटामध्ये, सकाळच्या पूजेच्या ताटामध्ये काय काय सामग्री असते ते मी तुमच्यासोबत हे आता शेअर करते. तर ही आहे माझी पूजेची थाली, पूजेचं ताट. तर याच्यामध्ये काय घेतलं आहे, तर आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करण्यासाठी बघा इथं तूप घेतलं आहे, दही आहे, नंतर मध आहे, हे दूध आहे, हे गरम केलेलं दूध नसतं, कच्चं दूध आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर एक तुपाचा दिवा घरूनच आपल्याला लावून म्हणजे बनवून घेऊन जायचा आहे. नंतर हा धूप आहे, नंतर 2 केळी मी इथं घेतले, फळ घेतलंय. त्यानंतर हा आपला अष्टगंध आहे, चंदनाचा टीका. त्यानंतर एका तांब्यामध्ये, लोट्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे अभिषेक करण्यासाठी, माचीस आहे. नंतर आपण हे लावणार, काय म्हणतात त्याला, कापूर पण घेतली बघा ही इकडे. तर ही कापूर लावण्यासाठी मी इथं थोडे अक्षदा घेतले. नंतर बेल फळ घेतलं आहे. नंतर हे 108 बेलपत्री आहेत, हे मी धुतले, धुतल्यानंतर त्यांना सुकवले चांगल्यानंतर हे मोजून घेतले. तर 108 मी घरूनच मोजून घेतले आहेत. त्यानंतर थोडे इथं फुलं घेतले आहेत आणि एक पाण्याची बॉटल मी इकडे घेऊन जाते, म्हणजे तिथं आपल्याला पाणी लागेल अजून टाकण्यासाठी. तर ह्या सगळ्या गोष्टी मी इथं घेतल्या आहेत. तर आता 2 फळं का घेतली आहे किंवा हे एवढं सामान, तर हे जे सकाळचं ताट असतं त्या सकाळच्या ताटामध्येच आपल्याला संध्याकाळचं पण हेच ताट आपल्याला वापरायचं आहे. म्हणजे सकाळी जेवढी सामग्री आपण घेऊन जातो आहे तेवढी अशी सामग्री आपल्याला सकाळच्या ताटामध्ये ठेवायची की जी आपल्याला संध्याकाळी पण पुरेल, म्हणजे सकाळ आणि संध्याकाळसाठी एकच ताट आपल्याला वापरायचं आहे. त्यामुळे मी इथं 2 फळं ठेवली आहेत, कारण एक आता देणार आणि एक संध्याकाळी देणार. तर हे ह्या पद्धतीने आपल्याला हे साधं सोपं असं हे व्रत आहे, काही कठीण नाही आहे. तर अशा पद्धतीने आपली ही पूजेची थाळी असली पाहिजे. आणि त्यानंतर आता आपण चला मंदिरात जाऊया. ज्या मंदिरात आपण जातो आहेत, शिव मंदिर जे असेल तर ते एकच मंदिर आपल्याला 5 सोमवार हे जायचं आहे. म्हणजे आज एका मंदिरात गेलो आणि पुढच्या सोमवारी दुसऱ्या मंदिरात गेलो तर असं आपल्याला करायचं नाही आहे. तर जे मंदिर आपण पहिल्या सोमवारी जाणार, तिथं अभिषेक करणार, पूजा अर्चा करणार, तर पुढचे 5 सोमवार आपल्याला <clears throat> सॉरी, जरा घसा बसला आहे वातावरणामुळे. तर पुढच्या 5 सोमवारपर्यंत आपल्याला ते जे व्रत आहे ते त्या सेम मंदिरामध्येच आपल्याला करायचं आहे. तर अजून बरेच काही नियम वगैरे आहेत ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये हे सांगते. तर चला आता जाऊया मंदिरामध्ये पूजा करायला.
जेव्हा तुम्ही हे व्रत पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने कराल तेव्हाच तुम्हाला त्याची महिमा कळेल. या व्रताचे पालन केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. हे व्रत केल्याने आपली जी रखडलेली कामे असतात ती सहजच पूर्ण होतात. एकदा तुम्ही महादेव पशुपतिनाथाच्या चरणी जाल तेव्हा देवाचे देव महादेव आपली जी खरी श्रद्धा असते ती बघतात आणि आपल्या उपवासाचे फळ आपल्याला नक्की देतात, असे शिव महापुराणामध्ये सांगितलेलं आहे. आता मी महादेवाच्या मंदिरामध्ये आलेली आहे. आल्यानंतर आपल्याला आसनावर बसायचं आहे आणि त्यानंतर धूप आणि दीप हे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. पशुपतिनाथ व्रत कधीपासून सुरू करायचं असतं? तर हे व्रत सुरू करण्यासाठी कोणताही महिना निश्चित नाही. तुम्ही हे व्रत कोणत्याही महिन्यामध्ये करू शकतात. यासाठी तुम्हाला कोणतीही तारीख किंवा मुहूर्त बघायची गरज नाही आहे. यासाठी तुम्ही कोणत्याही सोमवारी हे व्रत सुरू करू शकतात. मग तो कृष्ण पक्ष असू देत किंवा शुक्ल पक्ष असू देत, फक्त दिवस हा सोमवारचा असावा हे लक्षात ठेवायचं आहे. आता मी इकडे ड्रेस घातला आहे. तुम्हाला साडी घालायची असेल तर तुम्ही साडीही घालू शकतात. काय घालायचं याच्यावर काही बंधन नाही. तुम्हाला जे अवेलेबल असेल किंवा जे सोयीस्कर वाटत असेल ते तुम्ही कपडे हे परिधान करू शकतात. त्यानंतर पशुपतिनाथ हे व्रत कोणीही केलं तरी चालतं, म्हणजे पुरुष असू दे किंवा महिला असू दे, दोघेही हे जे व्रत आहे ते करू शकतात. पण महिलांना जर मासिक पाळी आली असेल तर ही पूजा घरच्यांनी म्हणजे घरातल्या कोणीतरी केली तरी चालते आणि शक्य नसेल तर मग आपण फक्त उपवास ठेवायचा असतो. पूजेचं ताट मी तुम्हाला दाखवलं आहे, पण आता या सगळ्या गोष्टी पाहिजेच असं काही नाही आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊन येऊ शकता, कारण देवाचे देव महादेव हे भोळे आहेत, भोलेनाथ आहेत, त्यांना या गोष्टीची गरज नाही आहे. फक्त ते भक्तांचं प्रेम बघतात. पूजेचं ताट बनवताना फक्त एवढं लक्षात ठेवा की दोनदा पूजा होईल एवढं सामान आपल्याला, म्हणजे सकाळ आणि संध्याकाळची पूजा होईल एवढं सामान आपल्याला सोबत हे ठेवायचं आहे. आता मंदिरात जाण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्या मंदिरामध्ये पहिली पूजा करणार आहात त्याच मंदिरात बाकीच्या चारही पूजा आपल्याला कराव्या लागतील. म्हणून अशा मंदिरात जा की जिथून तुम्हाला पशुपतिनाथ व्रताची पूजा करता येईल. मंदिरात जाऊन पहिल्यांदा देवाच्या पाया पडायच्या आहेत. मनातल्या मनात आपण हातामध्ये पाणी घेऊन संकल्प सोडायचा आहे की कशासाठी हा उपवास आपण करत आहोत, तर तो संकल्प आपल्याला सोडायचा आहे. तर बघा, सोमवारी खूप सारे भक्त दर्शन करायला येतात, त्यामुळे त्यांनी वाहिलेली फुले, बेल, पाने शिवलिंगावर असतात. त्यामुळे सर्वप्रथम शिवलिंग व्यवस्थित साफ करून घ्यायचे. त्यानंतर पाण्याने शिवलिंगाला अभिषेक करायचा आहे. म्हणजे आपण जे काही घेऊन गेलो आहे, दूध, दही, मध, तूप आणि मग दूध आणि मग पाणी याच्याने आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. छान असं साफ करायचं आहे. त्यानंतर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे. नंतर ते अभिषेकचं जे पाणी आहे थोडंसं आपल्याला वाटीमध्ये घ्यायचं आहे. घाई करायची नाही पूजा करताना, शांततेत आपल्याला पूजा करायची आहे. आणि पूजा करतेवेळी आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं या मंत्राचा आपल्याला जप करत राहायचा आहे. त्यानंतर आपल्याला चंदनाचा टिळा किंवा आपण धोत्र्याचं फूल आणलं असेल, काय जे असेल, बाकीची काही फुलं आहेत ती देवाला वाहायची आहेत. त्यानंतर जे फळ आपण घेऊन गेलो, मी केळी घेऊन गेली होती, ते आपल्याला देवाला वाहायचं आहे. त्यानंतर शिवलिंगावर आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत आणि देवाच्या पाया पडायच्या आहेत. आणि त्यानंतर मग 108 मी इथं बेलपत्र होते, तर ते 108 बेलपत्र मी शिवलिंगावर हे अर्पण केलेले आहेत. जेव्हा आपण शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करत असतो तेव्हा आपल्या मुखामध्ये ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय असा हा मंत्र प्रत्येक बेलपत्र टाकताना, अर्पण करताना आपल्या मुखातून हा आला पाहिजे. तर अशा पद्धतीने ही सकाळची पूजा आपली झालेली आहे आणि खूप छान अशी पूजा झालेली आहे, कारण गर्दी वगैरे पण नव्हती इकडे. तर त्यानंतर आपल्याला जे नंदी बैल आहेत तर नंदी बैलवर पण आपल्याला पाण्याने पहिले धुवायचं आहे. त्यानंतर त्यांच्या पायाजवळ बेलपत्र ठेवायचं आहे, त्यांच्या डोक्यावर बेलपत्र आपल्याला ठेवायचं आहे, त्यांची देखील पूजा करायची. तर हे बघा, हे छोटंसं असं शिवलिंगाचं म्हणजे महादेवाचं मंदिर आहे आणि बाजूलाच याच्या सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. म्हणजे सप्तशृंगी मातेच्या मंदिरामध्ये सकाळी त्यांची पूजा चालू होती, त्यांनी देवीला साडी नेसवली, तिचा शृंगार केला. हे सगळं काही हे सप्तशृंगी देवी मातेचं मंदिर आहे. त्याच्याच बाजूला हे महादेवाचं मंदिर आहे. तर सकाळची पूजा करून जेव्हा आपण घरी येतो तर घरी आल्यानंतर हे जे ताट आहे ते आपल्या देवघरात आपल्याला ठेवायचं आहे. मग आपल्याला दिवसभर हा उपवास पकडायचा आहे. तर दिवसा आपण फळं खाऊ शकतो. तर इथं मी दूध आणि केळी हे एकत्र केलं आहे आणि असं केळीचं शिकरण बनवून हे मी दुपारी खाल्लं होतं.
आता ही आपली संध्याकाळची थाली आहे, पूजेची थाली. तर त्याच्यात काय घेऊन जायचं आहे आपल्याला, तर सकाळचं जे हे सामान होतं त्याच्यामध्ये जे उरलेलं होतं तेच सामान घ्यायचं आहे, तीच पूजेची थाळी घ्यायची. अष्टगंध आपल्याकडे होतं, नंतर दही, मध, दूध, तूप, एक केळं आपलं बाकी आहे. आता मी याच्यात तर फक्त एक अगरबत्ती ॲड केली, पाणी, त्यानंतर माचीस, तांदूळ, कापूर आणि थोडे बेलपत्र, फूल. आणि हे तुम्हाला जे दिसत आहेत 1 2 3 4 5 6, तर 6 कणकेचे दिवे आपल्याला घेऊन जायचे आहेत. त्याच्यात वाती टाकायच्या आहेत आणि तुम्ही तेलाचे बनवा किंवा तुपाचे बनवा, तुम्हाला जे अवेलेबल असेल तुमच्याकडे त्याचं तुम्ही तो दिवे हे बनवू शकतात. तरी ह्या दिव्यांचं काय करायचं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते. नंतर आपल्याला पाणी घेऊन जायचं आहे बॉटलमध्ये आणि हा प्रसाद मी इथं बनवला आहे. गोड पदार्थ आपल्याला बनवायचा आहे. जो गोड पदार्थ आज आपण इथं बनवणार आहे तोच 5 सोमवार आपल्याला बनवायचा आहे. तर मी इथं गोड शिरा बनवला आहे. तर ह्या शिऱ्याचं नैवेद्याचंही काय करायचं ते मी तुम्हाला मंदिरात गेल्यावर सांगेल तिकडे असं. तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, 7 वाजत आलेले आहेत. तर आपण चला जाऊया मंदिरामध्ये.
आता आपल्याला लक्षात असू द्यायचं आहे, सकाळी ज्या मंदिरात पूजा केली त्याच मंदिरात सायंकाळची पूजा आपल्यालाही करावी लागते. शिवलिंगाची पूजा आपल्याला करायची, सकाळी जशी केली तसा अभिषेक आपल्याला जे उरलेलं होतं सामान ताटातलं त्याच्यातूनच मी अभिषेक हा केला आहे परत. त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावली, त्यानंतर कापूर हा लावला आहे. मग केळीच्या पानावर आपण जे थोडेसे तांदूळ टाकले, अक्षदा आणि जे दिवे बनवले होते कणकेचे ते 6 बनवले होते, तर त्याच्यातले 5 दिवे आपल्याला इथं हे लावायचे आहेत. शिवलिंगासमोर हे 5 दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर देवाला नमस्कार आपल्याला करायचा आहे. जे केळी आपण जे फळ आणलं होतं ते फळही आपल्याला अर्पण करायचे. थोडेसे माझ्याकडे बेलपत्र होते, फूल होते, ते देखील मी अर्पण केले इकडे आणि देवाला नमस्कार केला आणि माझ्या मनातली इच्छा मी देवालाही सांगितली. आता जो प्रसाद आपण इथं गोड प्रसाद बनवला आहे तो देखील केळीचं पान छान असं पुसून घेतलं, पाणी लावलं त्याला आणि मी म्हटलं खाली केळीच्या पानावर न टाकता मी छोट्या अशा वाट्या आणल्या होत्या. तर आपला जो प्रसाद होता तो जेवढा क्वांटिटीमध्ये प्रसाद आहे त्याचे 3 हिस्से आपल्याला करायचे आहेत. तर त्याच्यातले 2 हिस्से आपल्याला देवाजवळच ठेवायचे आहेत. दाखवताना नैवेद्य तर तिघं हिस्स्यांचा दाखवायचा आहे. तुळशीपत्र टाकलं, पाणी फिरवलं, त्याला नमस्कार केला. तर घरी जाताना हे 2 हिस्से ते आपल्याला इथंच ठेवायचे आणि एक हिस्सा आपल्याला घरी घेऊन जायचा आहे आणि एक दिवा आपल्याला सोबत घरी घेऊन यायचा आहे. घरी आणल्यानंतर तो दिवा आपल्या दरवाजाच्या ज्या उजव्या हाताला, म्हणजे आपण जेव्हा घरात प्रवेश करतो तर आपल्या उजव्या हाताला तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. घरात जाण्या अगोदर जो 6व्या नंबरचा दिवा आहे तो दरवाजाच्या बाहेर आपल्याला तो प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर जो एक प्रसादाचा हिस्सा वाटा आपण जो घरी आणला आहे तो फक्त ज्याचा उपवास आहे, म्हणजे आता माझा उपवास आहे ना, तर मीच तो प्रसाद सुरुवातीला पूर्ण खाणार आणि मग नंतर घरात जे जेवण बनवलं आहे ते करून मी उपवास सोडू शकते, म्हणजे आपण उपवास सोडू शकतो. या पद्धतीने तुमच्या पहिल्या सोमवारची पूजा संपन्न होईल. अशाच पद्धतीने बाकीच्या चारही सोमवारी पूजा करून घ्यायची तर तुमचा पशुपती जे व्रत आहे ते संपन्न होईल. आता या पशुपतिनाथ व्रताचे उद्यापन पाचव्या सोमवारी आपल्याला करायचे असते. उद्यापन करतेवेळी लक्षात असू द्यायचं की उद्यापन हे सायंकाळी सूर्य मावळाच्या 40 मिनिटं अगोदर किंवा सूर्य मावळल्यानंतर 40 मिनिटांनी आपण करू शकतो. तर काय करायचं, संध्याकाळची पूजा करण्यासाठी जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा 11 रुपये, 21 रुपये किंवा 51 रुपये आपल्याला जसं जमेल तसं ते अर्पण करायचे. अर्पण करते वेळेस 108 तांदूळ किंवा 108 गहू किंवा 108 बेलपानं आपल्याला देवाला अर्पण करायचे. एक नारळ आणि ते 11, 21 किंवा 51 रुपये याच्यापैकी जेवढे असतील तेवढे आपल्याला देवाला हे अर्पण करायचे, नारळ आणि 11 रुपये. तर अशा पद्धतीने ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पशुपतिनाथ व्रताची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ही सगळी जी माहिती आहे ती मला माझ्या आईकडून मिळाली आहे, कारण आई प्रदीप मिश्रा यांना म्हणजे शिवपुराण जे आहे तर त्यांचं ते फॉलो करते, तर तिला याच्यातलं खूप सारं नॉलेज आहे, बऱ्यापैकी माहिती आहे. त्यामुळे मी तिला फोन करून हे विचारलं, 2-3दा मी विचारलं आणि व्यवस्थित ती समजून घेतली सगळी माहिती आणि त्या पद्धतीने मी हे व्रत केलं. आता मी केलं तर तीच माहिती मी तुम्हाला जी मला माझ्या आईकडून मिळाली आहे ती माहिती मी तुमच्यासोबत इकडेही शेअर केली. तर पूर्णपणे मी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. जर माझं याच्यामध्ये काही चुकलं असेल तर मला माफ करा, पण अशाच पद्धतीने मी हे व्रत केलं, माझ्या आईनेही पण केलं आहे, मी पण करते आहे, तर तुम्ही पण हे करू शकता. जर काही चुकीचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की कशी वाटली ही माहिती, आणि ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण त्यांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर करता येतील. पण तुम्हीसुद्धा हे पशुपतिनाथचं जे व्रत आहे ते वर्षातून एकदा तरी तुम्ही नक्की करा, तुम्हाला खूप सारं फळ याचं मिळेल, खूप फायदा होईल. तुमच्या ज्या काही इच्छा असतील, कामना असतील किंवा तुमचे जे अडचणी असतील, कुठल्या गोष्टीमध्ये मार्ग तुम्हाला सापडत नसेल तर हे व्रत केल्याने आपल्याला सगळ्या अडचणींच्या समस्यांवर आपल्याला मार्ग सापडतील. तर चला भेटूया पुढच्याच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं.